नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दिल्लीमध्ये लाल किल्ल्याच्या समोर जो बॉम्बस्फोट झालेला होता त्याच्यामध्ये आता महत्त्वाच्या दोन बातम्या समोर आलेल्या आहे. याच्यामध्ये अजून एका मुलीचं नाव येतं आहे प्रियंका शर्मा नावाच्या. या मुलीला काल फरीदाबादमधून पोलिसांनी अटक केलेली आहे. ही टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे. त्याच्यानंतर एक दुसरी बातमी आहे ती म्हणजे ही जी स्फोटकं होती ती जम्मू काश्मीरला घेऊन गेले होते आणि त्या जम्मू काश्मीरला नेल्याच्या नंतर या स्फोटकाचा पोलीस स्टेशनमध्ये स्फोट झाला आणि या ठिकाणी असलेले सगळे पुरावे जे आहे ते याच्यामध्ये नष्ट झालेले आहे असं म्हणतात. आता ह्या दोन बातम्या काय सांगतायत, ही बातमी सांगणं का गरजेचं आहे? याच्या आधी आपण दिल्लीच्या बॉम्ब ब्लास्टवर व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये डॉक्टर शाहीन, तो वेगवेगळ्या प्रकारच्या डॉक्टरांची नावं आलेली होती. याच्यापैकी जी काही सगळी नावं होती ही मॅक्सिमम मुस्लिम नावं होती. आणि याच्यानंतर साधारणपणे तुम्ही बघत असाल आपल्या सगळ्यांच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर असे मेसेजेस यायला लागले होते की बघा बघा हे या या धर्मातले लोक बघा बघा कसे. तेव्हा हे नक्कीच ही नावं ती दिसत आहे आणि त्यांना खूप कडक शिक्षा जी काय असेल ती द्यायला पाहिजे. ठीक आहे, लोकांचा जीव गेला त्याच्यासाठी हायेस्ट कुठली शिक्षा आहे ती व्हायला पाहिजे. पण याचा अर्थ म्हणून या घटनेचा उपयोग करून, याचं भांडवल करून एका अख्ख्या खूप मोठ्या कम्युनिटीला टार्गेट करणं हे बरोबर नाही. म्हणजे उद्या समजा एखाद्या एक्स वाय झेड जातीतल्या एखाद्या माणसांनी जर का गुन्हा केला तर तुम्ही अख्ख्या जातीला तसं आहे असं म्हणता का? नाही म्हणत. आणि म्हणून हे जे काही आहे आजची बातमी की प्रियंका शर्मा हिचं नाव आहे, सामुग्री पैसे या बॉम्बस्फोटामध्ये तिने पुरवल्याच्या आरोपाखाली तिला काल रोहतकमधून अटक केलेली आहे. आणि याच्यावरून मग परत एकदा लोक तर्कवितर्क करायला लागले. अर्थात मेन स्ट्रीम मीडिया ज्याला तुम्हाला हिंदू मुसलमान दंग्यामध्ये अडकवायचं आहे, हिंदूंना सांगायचं आहे मुस्लिम कसे वाईट, आणि त्यामुळे मेन स्ट्रीम मीडियामध्ये कुठेही हे नाव दिसत नाही, ही बातमी दिसत नाही. पण टाइम्स ऑफ इंडियावर तुम्ही जाऊन बघा, ही बातमी तुम्हाला तिथे मिळेल. आणि तिथल्या लोकल रोहतकच्या ज्या काही न्यूजपेपर आहे तिथे सुद्धा ही बातमी आलेली आहे. ज्या न्यूज मीडियाने त्या दिवशी हिंदू मुसलमान काही मीडियावाल्यांनी बघ म्हणले की हा बघा बघा तुम्ही करा अजून कुराण वगैरे वाचू द्या लोकांना इथे, मग असंच होणार आहे. माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, ती व्यक्ती कुराण वाचणारी असेल, ती व्यक्ती गीता वाचणारी असेल, झेंद अवेस्ता वाचणारी असेल किंवा ते तुमचं बायबल वाचणारी असेल, ती व्यक्ती दहशतवादी असेल तर तिला तीच शिक्षा दिली पाहिजे. आणि मग ही जी प्रियंका शर्मा आहे ही काय वाचत असेल याच्यामध्ये म्हणून आपल्याला पडायचं नाहीये, ती काहीच वाचत नसेल. हे कोणत्याच धर्माचे लोक नसतात.
आता फरीदाबादमध्ये ह्या स्फोटकांचा, या जे काय तुम्ही पाहिलं असेल पोलीस स्टेशनला एवढा मोठा स्फोट झाला, त्याच्यामध्ये पोलिसांचा जीव गेलेला आहे. अरे आपले विश्वगुरू झाला ना हा देश, या देशामध्ये अशा टेक्नॉलॉजी नाही आहे की स्फोटकं कशी हँडल करायची, असं काही पोलिसांकडे सेफ्टी गिअर्स किंवा त्याच्याविषयीचं तंत्रज्ञान, त्याच्याविषयीचं ज्ञान, अपडेट्स असलेले लोक, सायंटिस्ट यांच्यासोबत असायला पाहिजे होते की नव्हते? याचा स्फोट होतो याचा अर्थ काय आहे? एवढं ट्रेनिंग जे पोलिसांचं झालेलं आहे ते काय ट्रेनिंग दिलं त्यांना? अठराशे सत्तावन्नचं ट्रेनिंग दिलं आहे की पुढच्या काळातले जे काही नवीन वेपन येतील त्याच्याशी कसं डील करायचं याचं ट्रेनिंग दिलेलं आहे? आणि मग ट्रेनिंग होतं नव्हतं हा मुद्दा दुसराच. काही लोक असं म्हणताय की हे मुद्दामून झालेलं असणार आहे, कारण की ही जी काही सापडले असते पुरावे, धागेदोरे, की ह्याचं मास्टर माइंड कोण आहे, नेमकं हे कसं झालं, कधी झालं, याचे काही धागेदोरे सापडले असते त्या स्फोटकांच्या सगळ्या याच्यावरनं, ते मिळूच नये म्हणून हे सगळंच्या सगळं नष्ट झालेलं आहे का? त्या ठिकाणी त्या पोलीस स्टेशनला काही गोष्टी दर्ज झालेल्या होत्या, काही लोकांचे लेखी होते. किती मोठं काय आहे हे, म्हणजे भारतात आपण खरंच म्हणजे म्हणून हा प्रश्न पडतो की हे काय चाललेलं आहे. तिसरं म्हणजे या केसमधल्या तीन डॉक्टरांना रिलीज केलेला आहे, सोडलेला आहे, ही सुद्धा बातमी आहे टाइम्स ऑफ इंडियाची. म्हणजे ज्या डॉक्टरांना पकडलं होतं ना यांनी, ते त्या बॉम्बस्फोटाच्या ह्याच्यामध्ये ज्या डॉक्टरांना पकडलं होतं त्याच्यापैकी तिघांना सोडून दिलेलं आहे. या तिघांची काय नावं आहे? डॉक्टर रेहान, डॉक्टर मोहम्मद आणि डॉक्टर मुस्ताकिम अशी ह्या तीन डॉक्टरांची नावं आहे. आणि अजून एक जण जो फर्टिलायझर विक्रेता होता त्याला सुद्धा एन I एननी सोडलं, कारण की ज्यांना पकडलं होतं त्यांचं या बॉम्बस्फोटाशी काहीही लिंक सापडलं नाही, धागेदोरे सापडलेले नाही आहेत किंवा ते त्याच्याशी संबंधित आहे असं N I A, national investigative एजन्सीच्या तपासामध्ये आढळलं नाही म्हणून त्यांना सोडून दिलेलं आहे. जसं ज्या लोकांना पकडलं याच्या बातम्या येतात, तसं काय लोकांना सोडलं याच्या बातम्या का येत नाही आहेत? बिहारचं इलेक्शन करून झालंय का? हिंदू मुसलमान करून झालंय का? मग आता ज्यांना पकडलं होतं म्हणून ज्यांचे चेहरे दाखवून इथे दोन धर्मामध्ये तेढ निर्माण केली होती, यांचे काही पुरावे सापडले नाही म्हणून त्यांना सोडून दिलं, अशी ही बातमी हे मीडियावाले कधी दाखवणार आहेत? आणि ते दाखवणार नसतील तर आपण सामान्य जनता ही या देशाचे रक्षक म्हणून हे काम करणार आहोत की नाही? हे काम कोणत्याही पक्षासाठी करायचं नाही आहे, हे आपल्या देशासाठी करायचं आहे. कारण की आपण आपल्या चूप राहण्याचा फायदा हे चुकीचे लोक घेत आहेत आणि तुम्ही चूप राहता म्हणून हे चुकीचे लोक हे जे काही इथलं सगळं सामाजिक आपली वीण आहे ना या देशाची, इतकी सुंदर वीण, ती नासवायचं काम करताय. आणि म्हणून नसेल होत तर निदान हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा. तर त्याच्यानंतर एक दुसरी बातमी आली की ह्या हल्ल्याचं जे काही आहे ते श्रेय घेतलेलं आहे दहशतवादी संघटना टी आर एफने म्हणलेलं आहे की आम्ही याचं हे घेतो, जबाबदारी घेतो की हे आम्ही करून आणलेलं आहे असं T R F. T R F म्हणजे the resistance force असं त्याचं नाव आहे, जी लष्कर ए तैयबा या दहशतवादी संघटनेचीच फ्रंट विंग म्हणून काम करते. आता यांनी जबाबदारी घेतलेली आहे की ते आम्ही घडवून आणलेलं आहे. म्हणजे हे दहशतवादी जे संपणार होते ना नोटबंदी झाल्यावर, हे जे दहशतवादी मोदीजी आल्यामुळे दहशतवाद नष्ट झाला म्हणणारे लोक होते, हा माणूस खुलेआम म्हणतो की आम्ही करून आणलेला आहे, कुठे आहेत ते? आणि आपले इंटेलिजन्स ब्युरोचे अजित डोभाल कुठे आहे? लाल आख आहे त्याची म्हणतात. इंटेलिजन्स आपलं काम करतंय का? हे जर का असे देशाच्या आतमध्ये राजधानी दिल्लीमध्ये संसदेच्या जवळ जिथे पंतप्रधान, राष्ट्रपती, सगळे खासदार, आमदार एवढे प्राईम लोक राहतात त्या ठिकाणी असं जर कोणी करायची हिंमत करत असेल म्हणजे किती आतपर्यंत घुसलाय दहशतवाद बघून घ्या. त्या संसदेमध्ये जो बॉम्बस्फोट झाला होता ना तेव्हा पण यांचंच सरकार होतं आणि आताही यांचंच सरकार आहे. आणि त्यामुळे प्रश्न हे आपण विचारले पाहिजे की इंटेलिजन्स ब्युरो हे काय काम करतंय? काय ते बसलेले ते बघत आहेत देशामध्ये कोणी घुसतंय नाही घुसतंय का ते झोपा काढत आहेत? हे प्रश्न आपण विचारले पाहिजे. आणि म्हणून जे आहे ना मला खरंच असं वाटतंय की हे देश वीक होत चाललेला आहे जेव्हापासून हे आलेले आहेत, कारण ते सोडून दिलेलं आहे त्यांनी सगळ्याच्या याच्यावर. अजून एक अजित डोभाल यांचं खूप वक्तव्य गाजतंय, त्याच्यामध्ये ते असं म्हणतायत की पाकिस्तानला मदत करणारे जे असतात ना एजंट, त्यांचे स्पाय, खुफिया जानकारी देणारे, अजित डोभाल म्हणतायत की मुस्लिमांपेक्षा हिंदू जास्त आहे. अजित डोभाल यांचं वाक्य मी तुम्हाला ऐकवते.
And let me tell you one small thing, now that I have been exposed as a man who is this thing.
हा,
The number of persons that I S I has recruited for intelligence task in India, there is an even, there have been more Hindus than Muslims. You see, all the number of cases from nineteen forty-seven, which have been these things under the official secret side to the counter-espionage cases, I think people in media must be these things, that all these cases which come, so more, more than four thousand cases, probably not even twenty percent would be Muslims.
More Hindus than Muslim.
So it's a, it's a very wrong concept.
तर चार हजार लोक ज्यांना पकडलेले आहे त्याच्यापैकी ते म्हणतात ट्वेंटी पर्सेंट मुस्लिम आहे आणि बाकीचे हिंदू आहेत आणि थोडेफार अजून इतर धर्मातले असतील. म्हणजे कुठल्या धर्माचं इथे आता याच्यामध्ये पाकिस्तानचे एजंट हिंदू आहे जास्त मुस्लिमांपेक्षा म्हणून हिंदू वाईट आहे असं आहे का? नाही. मुस्लिमांनो, तुम्हाला जर आता हे माझ्या व्हिडिओचा वापर तुम्ही अजून दुसरं काही काही मुस्लिम सगळे नाही करणार असाल तर तुम्ही थांबा, कारण की असा वापर करायचा नाहीये.
हे अजित डोभाल म्हणले हिंदू जास्त खुफिया जानकारी पाकिस्तानला देतात म्हणून हिंदू वाईट आहेत का? नाही, कुठल्याही धर्माचा त्याच्यात काहीही संबंध नाही. हे एखादे गद्दार लोक असतात ना, गद्दारी काही लोकांच्या रक्तातच असते, ती त्यांचा पर्सनल हे असतं, पर्सनल चॉईस असतो आणि ते त्या व्यक्तीचं असतं. त्यामुळे शिक्षा ही त्या व्यक्तीला झाली पाहिजे, ती ज्या कुटुंबातून येते किंवा ती ज्या धर्मातून येते किंवा ती ज्या गावातून येते, त्यांना शिक्षा करून त्यांना बदनाम करून काही होणार नसतं आणि करूही नये, कारण त्याच्यामुळे बाकीचे जे निष्पाप निर इनोसंट लोक आहेत ना त्यांचं नुकसान होत असतं. तर म्हणून आज मला या गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या. याच्यावरच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.